सगळ्या मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आणि पुन्हा एकदा व्हिडिओला मी इथनं सुरुवात करते. आणि आजचा वार आहे गुरुवार आणि आजची तारीख पण एक आहे आणि ऑगस्ट महिना लागलेला आहे. तर दोन दिवसांनी आपला श्रावण महिना पण चालू होईल. तर प्रियांश पण मागून उठला, आला झोपातून उठून. तर व्हिडिओला इथनं सुरुवात केले आणि कंटिन्यू राहा. व्हिडिओ दिवसभर मी काय काय करते ते तुम्हाला दाखवेनच. आणि भेटूया नंतर आपण. आता प्रियांश बघा कधी गेला. पाऊस पण येता जाताच आहे, आधीमध्ये नाही तर पाऊस ना चिखल किती झाले बघा आमच्या अंगणात. तिकडं पण चिखल झाले ना. मुलांच्या शाळा शाळेत चालल्यात मुला. कार्तिकींची पण तयारी चालू आहे, कार्तिकीचा पण तयारी करतात ना. इकडे मी मशीनला पण कपडा लावला, आता होतील हे मशीनचं कपडे एक आणि दुसरं लावायचं आहे. आणि चादरी धुवायचे पण पाय पाऊस काही थांबत नाही. ऊन आला असताना मग चादरी टाकली असते धुवायला मी, का तर लई त्या चादरी घाण झाल्या. इकडं तयारी झाली आहे शाळेची, तिकडं पण झाली आहे राधिकाची. ते चहा पियाला, छान शंकरपली खायला, पली पण छान खायला घेतल्या. तर चहा पिऊन घेते पटापट. उठले ना तर तो कडिवली काही उतरता नाही खाली, तर तसंच पटापट चहा पिते ना. बाबांना अजून बाबांना फलार बन फलार नाही, बाबांना एकादशी बारा सोराची आहे, तर त्यांना पण आता जेवण बनवते. त्यांना पण आता भाजी भाजी आणि भाकर बनवते पटापट. आता बाबा आता उपवास सोडतील, एकादश म्हणजे बारस सोडतील. आता कालची एकादशी होती आषाढी, तर आम्ही रात्री सोडली, बाबा आता सोडतील. तर चला नंतर कंटिन्यू करूया व्हिडिओला. तर लाटाला घेतल्या कार्तिकीला शाळेत न्यायसाठी, नाही तर वेदिका करता. आता वेदिकाची चालू आहे तयारी, त्यांची दोघींची तर झाली. प्रियांशला पटवते आणि ठेवते खाली, नाही तर तो काही ऐकणार नाही. त्याला तर ठेवलं डेली मला काही काम करून देणार पण नाही तो ना प्रियांश. आताच माझी सर्व कामं आवरली आणि व्हिडिओ काही कंटिन्यू करायला भेटलाच नाही म्हणा. तर मुलांची पण गडबड होती आणि माझी पण. कार्तिकीला पण चटणी भाकर चपाती पाहिजे होती, तर तिला सर्व दिला. आणि वेदिका पण आली आता जेवायला. तर आता मी जेवणात काय काय बनवले तुम्हाला दाखवते. चला दुपारच्या जेवणात. आणि बाबा पण फलार खाऊन गेलं, या उपवास सोडून गेलं. तर चला दाखवते तुम्हाला काय काय बनवले ते. तर पण मी धुवून वाळत टाकले, भरपूर घाण झाली ती चादर. आणि इकडं पण वेदिकाची टाकली आता चादर आणि कवर टाकल्या. तर थोडं वारा आहे, वारा आहे तर वालेल, इथंच टाकले मी. आणि आता तुम्हाला दाखवते तर काय काय ना. प्रियांशी काय गाणी चालूच असतात, त्याने तसे काही बी मांडले. सकाळी चपाती बनवलेली कार्तिकीला ना, बाबांना दोन भाकरी बनवलेल्या, त्या बाबाही खाल्ल्या. वरण इथं बनवले वरण, ही चटणी कार्तिकीला सकाळी चटणी खायची होती, तिला चटणी बनवले, तेल शेंगदाणा खोबरा. आणि ही भाजी सकाळी बाबांना बनवलेली. ही रात्रीची भाजी दुधाची आमटी बनवलेली. इथे बनवली मेथीची भाजी. आता मेथीची भाजी सगळी सा पिवली होत चालली ती म्हणून बनवून टाकली, नाही तर फुकट जाईल बरं ते. नाही तर आपला भात.
ना पनीर बनवले, त्याचा पाणी काढले, दूध जमा झालता ना
भाजी होती ना काय केली?
बनवले आणि फ्रीजमध्ये ठेवले मी डब्बा भरून. पापड पण भाजल्यान, भरपूर काही पण जेवायला आहे बनवले आणि <laughs> आज जाम बनवले काही पण. आणि नाही तेव्हा काहीच नसते, एक वाण्याशी जेवायला लागतं. आता आज कार्तिकीला वेगळा, बाबांना वेगळा आणि आम्हाला वरण बनवले. आणि उद्या नाही तर परवा बघू केवला भात खायचा आहे आम्हाला, केवला खायचा आहे पण काही शेतावर कोण जेलाच नाही केवला आणाटी. केवला बनवला ना तर तुम्हाला दाखवेनच, केवल्याची रेसिपी पण दाखवेन आणि कसं काय होतं तो पण दाखवेन. आणि जाम मस्त लागतं तर तो बनवेन तेव्हा तुम्हाला दाखवेनच. आणि आता जेवून घेते मी. प्रियांश पण सगळं आंघोळ वगैरे झाले, तर त्याला पण ना दोन तीन दिवस ताप आलता ना, तर त्याला बरंच नाही वाटत, त्याला दवाखान्यात पण नेलता, दोन तीन वेळा दवाखान्यात नेला त्याला.
जबरदस्ती.
तर आता त्याला पण थोडंसं भात खावताव आणि मी पण जेवून घेते. आता नंतर व्हिडिओला कंटिन्यू करूया संध्याकाळचे डायरेक्ट. संध्याकाळचे वाजलेले आहेत पाच आणि मी चहा पण उकलत ठेवले मला आणि उन्हाने पण टाकलेला आहे, खाली चहा पण ओतले वेदिकाचा, इकडं पण चहा, त्या पाणी ठेवले गरम करत. आमची आई गेली त्या शेतावर शेत बांधायला, तर त्यावेळी आणले केवला. इकडं बघा, हा चिंचेचा पाला तुम्हाला वाटेल पण तो चिंचेचा पाला नाही आहे, तो आहे केवला. आमच्या इकडे यायचा, ह्याची आमटी बनवताना उद्या ना तुम्हाला बनवली का मी दाखवेन कशी काय आमटी. तर आता त्याची उद्या ना आम्ही भाजी बनवू, आज तर नाही बनवू, आता तो भाताबरोबरच खातात, भाजीबरोबर नाही. त्याच्या वड्या पण बनवतात कोथमीर वडीसारख्या. तर आता आम्ही त्याचा उद्या ना आमटी बनवू तेव्हा तुम्हाला दाखवेन.
आमटी बनवतो दाखवू.
आता उद्याच बनवू. तर आता याला साफ करून फ्रीजमध्ये ठेवू, जेव्हा आपल्याला लागेल तेव्हा बनवू आपण.
साफ करायचा म्हणजे लागेल तेव्हा साफ करू
हा लागेल तेव्हा म्हणजे त्याचा तू या काढू पाला पाला काही अखंड डायरेक्ट नाही पिसायला भेटायचा, डायरेक्ट मिक्सरमध्ये नाही तर पाट्यावर आपण फिरवायचं त्याला. ते पाला पाला घ्यायचा त्याचा, खाली डेकं नाही घ्यायचा, नाही तर पाणी पण गरम झाले, इथं उन्हाळ्याचं पाणी आले, चहा पण उकाळले, भांडी पण पडले. काय भाषण चालू आहे काय माहिती, चकोर चकोर करतं ना मला सॉरी नाही. भाकरीचा टाइम झाला ना का तो मला आणतो तू घेऊन बस, घ्यायला सांगतो नुसता.
चड्डी
बाय कर, बाय बोल, आई बोल, हाय बोल, हाय हाय हा हाय बोल. त्याला बरं नाही करे ना तो जाम हैराण.
चल चड्डी घाल चल.
माझ्या आता भाकरी पण झाल्या, ही लास्टची चालू आहे. आणि तसे सगळे टाकले ना, वेदिकाने मका आणले बाजारला, तर मीठ मसाला टाकले, लिंबू आणले त्याने एक, आणि मस्तपैकी गरम गरम मका पण भाजू याच्यावरती. मका पण भाजून घेऊ निकाऱ्यावरती, मस्त गरम गरम मके. वेदिकाला किती घाई झाली बघा.
मका भाजताना आणि दिवाळीचं जसं फटाकडं वाजताना आम्हाला असं वाटतं, कटाक कटाक आवाज येतो. आता मस्तपैकी मका पण भाजून झाला, इकडं हा पण झाला आणि मस्तपैकी मीठ मसाला लावू आता त्याला. वेदिका दे सुरी.
आता पहिला माझा, नंतर दुसरा.
झालं फायनली. मस्तपैकी मीठ मसाला पण चोरला, आता खाऊन टाकू.
गरम आहे मम्मी.
वेदिकाला आता गरम गरम लागतं.
मी आता कागद घेऊ.
चला आता घरात जाऊया. पसारा सगळा उचलू, नेतली पण साफसफाई करून घेऊ. आणि फाट्यानं काही पाणी टाकला नाही, रात्रभर झालं तर ते. बनवले मी मेथीची भाजी आणि इकडं शिरवल्याची आणि सगळं साफसफाई पण झाली आहे माझी. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशाच भेटूया नवीन नवीन व्हिडिओत. तर बाय बाय, गुड नाईट, शुभरात्री. भेटूया पुढच्या व्हिडिओ.